ओ बाबा नमस्कार.
हो नमस्कार, आम्ही सिन्नरचे आहे.
नमस्कार नमस्कार.
हा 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 सातशे रुपयांनी फरक पडला का?
कालचा आणि आजचा फरक आहे ना, डायरेक्ट सातशे रुपयाने पडला.
मग
हो, काल अडीच हजार रुपये गेला आणि आज अठराशे रुपये चालू आहे.
हा, इथंच का खाजगी
इकडं
हो इथंच.
मार्केटमध्ये?
हो, सोळाशे अठराशे प्रायव्हेट मार्केटमध्ये.
अठराशे एकोणीसशे काढलं, एकवीसशे रुपये पण काढलं,
हो,
का आजचा आजचा बाजार कसा फुटला आजचा?
कोणतीच एकवीसशे घेतले आता
बाजार आहे आता बाराशे पासून तर अठराशे पर्यंत.
अठराशे एकोणीसशे पर्यंत, एकवीसशे
बाराशे पासून.
हा,
पर्यंत एखादं.
काय अपेक्षा होती आपली?
आम्हाला आणि बावीसशे वीसशे तरी अपक्ष.
दोन हजाराच्या पुढची अपेक्षा होती.
हा हा हा
हा, दोन हजार पण एकवीस बावीस का होईना अपक्ष.
हो, जायला पाहिजे होते.
हा हा आता
हा,
आणि गो गोल्टी माल एकदम लेवलमध्ये केला, एकदम झिरोमध्ये.
हा
सुळेवाडीचा कांदा आहे आमचा, सिन्नर तालुका,
सिन्नर तालुका सुळेवाडी.
हा
आपलं काय नाव?
भारत वामन गाडी.
भारत वामन गाडे. हा काय भाव गेला होता?
हा गेला सोळाशे रुपये.
सोळाशे रुपये का?
मग
हो, सोळाशे रुपये गेले.
सोळाशे रुपये. आपला कोणता कांदा आहे?
गोल्टी माझी
गोल्टी का?
टीव्हीला आलो पाहिजे बरं का आम्ही, बरं का भाऊ, टीव्हीला दिसलो पाहिजे आम्ही.
झालाय का? हा मग
गोल्टी घ्या ना.
निलाम आहे.
ही गोल्टी कोणती?
हा, ही गोल्टी
आपलीच आहे का?
तेरा
आपलीच आहे का? काय भाव गेली गोल्टी?
गेली तेराशे.
गाडीच बरं.
तेराशे रुपये.
हा
गोल्टी कांदा मित्रांनो तेराशे रुपये गेलेला आहे.
हा,
गोल्टीचा भाव बरा आहे का?
गोल्टीचा भाव कमी झाला ना पाचशे रुपयानं.
असं आहे का?
मग सतरा अठरा जात होती.
सतरा अठराशे जात होती गोल्टी. चांगला क्वालिटी बावीसशे पर्यंत भाव होता.
हा, मग आज गोल्टी अठराशे सतराशे होती, आज पाचशे रुपयाने तोडली डायरेक्ट.
दोन दोन हजार एकवीसशे बावीसशे. हा हा बरोबर आहे.
सातशे रुपयाने तोडली, सातशे रुपयाने तोडली काही ठिकाणी.
टीव्हीला आहे बरं का आम्ही संध्याकाळी.
हा मग
मोबाईलला पाहायला भेटेल का? हे का भेटेल रे पाला? हे माल एकवीसशे बावीसशे गेले ते आज सतरा अठराशे मार्केट गेला आज.
हा हा एकवीसशे बावीसशे नाही मागच्या हप्त्यात गेले होते.
हा शनिवारी.
हा शनिवारी.
आणि आज हे माल सोळा सतराशे रुपये घेऊन राहिली.
हा सोळाशे सतराशे रुपयाने एकदम क्वालिटीचा कांदा आहे.
हा हा का कारण याला?
सोळाशे सतराशे रुपये गेलेला आहे.
याचं कारण काय बा?
एकदम क्वालिटी ना कांदा.
हा, याचं कारण काय?
काय कारण तुम्हीच सांगा आता काय.
आम्हाला काय नेमकं बीजेपी सरकार काय? एक दिवस शनिवारी शनिवारी हा माल बावीसशे तेवीसशे गेला, आज सतरा अठराशे गेला.
हा सतराशे सतराशे अठराशे गेला आजचा.
हा हा
अन्याय शेतकऱ्यावर.
अन्याय झाला, अन्याय आमच्या आता.
काय मित्रांनो या पट्ट्यामध्ये आताच निलाव झालेला आहे आणि शेतकऱ्याला विचारूया काय भाव गेलेला आहे का त्यांचा कांदा. आत्ताच व्यवहार झालेला आहे इथं लाईव्ह बघू शकता, निलाव झालेला आहे. हो आपला आहे का? काय भाव गेला? सोळाशे चाळीस. एकदम मिडियम क्वालिटी आहे. सोळाशे चाळीस रुपये गेलेला आहे. बरा आहे का आजचा कांदा मार्केट भाव? बरा आहे का?
हा, तुटलेलं आहे थोडं.
थोडासा तुटला चार पाचशे नाही का? हा हो काय भाव गेले कांदे? तेराशे तेराशे रुपये. बघू शकता मित्रांनो तेराशे रुपये गेलेला आहे कांदा.
ते दोनच नको दाखवू फोटो मध्ये, जनरल दाखव.
हा ना, त्याच्यापेक्षा सगळे दाखवू आपण.
जनरली हे दाखव, ये ना असे दाखव भो.
ते दोन तर लय न न
बघू शकता तेराशे किती बोलला?
तेरा चार.
तेराशे चार रुपये. का हो एवढं एवढं मार्केट का कमी?
काय वाटतं तुम्हाला?
ते बाबा
का हो?
हां, कोणता?
लय कमी गेला ना कांदा?
हे
बुरकट माल आहे हा?
ढवळ्यामुळं ढवळ्यामुळं
हा कलर कलर नाही त्याच्यामुळं.
फोटो कांद्याचं काढतो होतो, माझा काढतो, मला कळाला.
हा काय भाव गेला आपला कांदा?
एकोणावीसशे ऐंशी.
एकोणावीसशे ऐंशी रुपये. बघू शकता एकदम क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, एकोणावीसशे ऐंशी रुपये. म्हणजे क्वालिटी का कांद्याला आज दोन हजार पर्यंत मार्केट आहे. दोन हजारच्या खालीच आहे. हा हा दोन हजारच्या खालीच आहे मार्केट. बघू शकता मित्रांनो. बावीसशे आहे का? बावीसशे नाही गेले का? हा एकोणावीसशे ऐंशी रुपये गेलेला आहे.
ऐंशी.
एकदम मोठी साईज आहे, बघू शकता. हो काय काय भाव गेला आपला कांदा?
सोळा एकाहत्तर.
सोळा सोळाशे एकाहत्तर. बघू शकता सोळाशे एकाहत्तर गेलेला आहे. मीडियम साईजचा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता सोळाशे एकाहत्तर रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता, सोळाशे एकाहत्तर रुपये. हा काय भाव गेला हो?
चौदाशे एकसष्ट गेला.
चौदाशे एकसष्ट. बुरकट माल थोडासा.
हा.
चौदाशे एकसष्ट रुपये गेलेला आहे, बघू शकता. कोण गावचे आपण?
मानुरी.
मानुरीचे आहे का? मग हो काय भाव गेला? सोळाशे पन्नास रुपये. सोळाशे पन्नास रुपये हा कांदा गेलेला आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी, सोळाशे पन्नास. हा सांगून येतो ना. हा आलो ना. बघू शकता मित्रांनो. हो काय भाव गेला आपला कांदा? हा साडे चौदाशे रुपये. फुरका माल आहे मित्रांनो, साईज चांगली आहे. चाळीसगाव चाळीसगाव. काय भाव गेले बोलले?
साडे चौदा.
साडे चौदाशे रुपये. काय नाव आपलं?
अनगावानी.
बघू शकता.
अर्धा अरे का?
हा मग करावं काहीतरी उद्योग. हो काय भाव गेला?
आम्हाला टाकायची बाबा, मग टाका कोणी.
सोळा. बघू शकता मित्रांनो, बारीक माल आहे. सोळा सोळाशे गेला. मीडियम कांदा आहे मित्रांनो, सोळाशे रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. काय नाव आपलं?
कानसकर.
रवी कानस,
कानसकर, रवी कानसकर का? कोण गावचे आपण?
दहीवडी, सिन्नर तालुका.
दहीवाडीचे. मार्केट कसं आहे आजचं कांद्याचं?
कमी
कमी आहे का?
हा एक सिन्नरचा माल आहे बा,
कमी आहे ना भाऊ.
सिन्नरचा. हा
ए
सुळेवाडीचा माल आहे.
हा
भाऊ, पाचशे रुपयाने कमी झाला आज.
टाका ना हा. बरं का सिन्नर.
पाचशे रुपयाने कमी झाला का?
मग पाचशे रुपयाने कमी झालं, असं झालं परिस्थिती काय.
हा हा हा.
मुलाखत घ्या आमची द्या टाकून.
काय नाव आपलं? काय?
आपलं नाव गोरख बारकू कानडे, लौकी शिरसगाव.
हा इकडे आहे ना.